आज मी तुम्हाला काही महत्त्वाच्या रोजच्या वापरातील आणि तुमचा वेळ वाचवणाऱ्या kitchen टिप्स दाखवणार आहे. या टिपचा उपयोग तुम्हाला प्रत्येक गृहिणीला हा kitchen मध्ये होणारच आहे. ते बघा, हे वटाणे आहेत आणि हे वटाणे मी सहा महिन्यापूर्वी फ्रीजरमध्ये स्टोअर केलेले होते आणि जसेच्या तसे राहतात, व्यवस्थित अजिबात खराब होत नाही आणि आपला वेळही वाचतो. जेव्हा तुम्हाला भाजी करायची असते तेव्हा थोडेसे वटाणे घेऊन कोमट पाण्यामध्ये भिजत टाका आणि व्यवस्थित अशी छान अशी आपल्याला ताज्या वटाण्यासारखी त्याची चवही येते. तर त्यासाठी आपल्याला कोणत्या प्रकारचा वटाणा निवडायचा आहे ते आपण पाहूया. हे बघा, ती मस्त असे व्यवस्थित वटाणे आहेत छानपैकी आणि ते कसे स्टोअर करायचे ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. वटाणे जेव्हा स्वस्त असतात तेव्हा तुम्ही अशा प्रकारे वटाणेचे गोळे काढून साठवून ठेवू शकता. तर तुम्ही पाहू शकता आपल्याला आता कोणत्या प्रकारचा इथे वटाणा वापरायचा आहे ते बघा. येथे मी हे वटाणे घेतले आणि आपल्याला इथे मस्त असे तयार झालेल्या शेंगा घ्यायच्या आहेत, एकदम पक्व अशा झालेल्या. आणि हे बघा, असे गोळे पाहिजेत आपल्याला ह्या प्रकारचे, म्हणजे व्यवस्थित असे पक्व झालेले पाहिजेत. आता हे ज्या शेंगा आहेत त्या आता मी सगळं सोलून घेते आणि हे पाच ते सहा महिने व्यवस्थित राहतात. हे अशा प्रकारचे गोळे, कवळे वगैरे नाही घ्यायचे, म्हणजे जे बारीक असतात ते नाही, तसे मोठे झालेले मस्त असे टप्पोरे आपल्याला वटाण्याचे गोळे घ्यायचे आहेत. तर आता मी सर्व वटाणे सोलून घेते. तेव्हा इथे मी सोलून घेतलेले आहेत आणि हे असं डब्यामध्ये ठेवलेले आहेत आणि डब्याचं झाकण लावून हा डब्बा आपल्याला नंतर फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचा आहे.
ते पाहू शकते बघा, ह्या मिरच्या आहेत, हिरव्या मिरच्या भाजीसाठी जे आपल्याला लागतात तर ह्या मी पाच ते सहा महिन्यापूर्वीच्या आहेत. बघा, जशाच्या तशा आहेत, म्हणजे कलरही त्याचा चेंज झालेला नाही आहेत. आणि मी पोपटीच मिरची वापरते, कारण की पोपटी मिरची तिखटपणासाठी खूप कमी असते आणि हिरवी तिखट असते. तर ह्या अशा प्रकारे मी ह्या स्टोअर करून ठेवते. ह्या आपल्या साध्या प्लॅस्टिकच्या पिशवीत व्यवस्थित अशा राहतात मिरच्या, का अशी गरज नाही आहे की एकदम एअरलॉकचीच पिशवी पाहिजे वगैरे. ते बघा, ह्या मिरच्या आहेत तशा ह्या त्याची देठं तोडून टाकायची आहेत आपल्याला. तर ह्या मिरच्या आहेत ह्या माझ्या घरच्या आहेत, एकदम फ्रेश अशा मिरच्या आहेत. आता सर्व मिरच्याचे मी देठ काढून घेते आणि इथे मी साधी प्लॅस्टिकचीच पिशवी घेतलेली आहे बघा, म्हणजे जी आपण भाजी आणतो ती. तर ह्या मिरच्याचे देठ काढलेले आहेत आणि आता मी अशा पिशवीत टाकून ठेवते आणि त्यावरती अशी साधीशी अशी गाठ मारून ठेवायची आहे, म्हणजे थोडंसं अशी हवा बाहेर काढायची आणि ह्या पद्धतीने आपल्याला ही पिशवी ठेवून द्यायची आहे, म्हणजे आपल्याला लगेच लागलं तर मिळू शकतं, काढू शकता. तसेच आपण ह्या डब्या प्लॅस्टिकच्या डब्यामध्येही ठेवू शकता. आणि ते शेगवाच्या शेंगा आहेत, जेव्हा आपल्या शेगवाच्या शेंगा मिळतात बाजारात तेव्हा आपण आणतो आणि त्या पेल्यामध्ये पाणी टाकून ठेवतो बाहेरच, त्या दोन दिवसांनी सुकतात किंवा अशा ठेवल्या तर एका दिवसात सुकतात. आणि जरी फ्रीजमध्ये त्या आपण कापून ठेवल्या तरी त्या तीन ते चार दिवसात सुकतात. तर आपण त्याच अशा पद्धतीने ठेवणार आहोत की ते पंधरा ते वीस दिवस शेंगा व्यवस्थित राहतात, अजिबात खराब होत नाही. तर शेंग घेतल्यावर हे बघा असे ह्या आपले तुकडे करून घ्यायचे, जसे ज्याप्रमाणे तुम्हाला हवे आहेत त्याप्रमाणे तुम्ही तुकडे करू शकता. म्हणजे बा आणि बाजूचं साल त्याचं काढून टाकायचं आहे. तर ह्या मी ह्या शेंगा आहेत त्या अशा सोलून घेते सर्व. ते बघा शेंगा सोललेल्या आहेत आणि मी साधी प्लॅस्टिकची पिशवी घेतलेली आहे, त्यामध्ये मी शेंगा टाकलेल्या आहेत. आणि ह्या शेंगा आता आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायच्या आहे, म्हणजे फ्रीजरमध्ये नाही तर फ्रीजमध्ये. तर तुम्ही पाहू शकता आता मी हे सर्व भाज्या आहेत त्या फ्रीजमध्ये ठेवते. तर जे मिरची आहे ती फ्रीजरमध्ये ठेवायची आहे आणि आपण सोललेला वाटाणा आहे तो सुद्धा आपल्याला फ्रीजरमध्ये स्टोअर करून ठेवायचा आहे पाच ते सहा महिन्यासाठी. आणि जे हे शेंगा आहेत शेगवाचे, हे आपल्याला अशा खाली ठेवायचे आहेत आणि खाली पंधरा ते वीस दिवस व्यवस्थित राहतात, आपला वेळही भरपूर वाचतो त्यामुळे. आणि बघा आता जेव्हा आपण कणिक वगैरे चाळतो तेव्हा आपलं जेव्हा चाळणीने असं कणिक बाहेर पसरलं जातं जेव्हा चाळताना कोणत्याही प्रकारचं पीठ, तर आपण त्यासाठी काय करायचं आहे, जे कणिक आहे ते असं आपण हे पेल्यामध्ये घ्यायचं आहे आणि मग त्यावर अशी उलटी चाळणी ठेवायची आणि मग पेला आहे तो उलटा करायचा आणि जागच्या जागी आपल्याला तो असा गोल फिरवायचा आहे. त्यामुळे काय होते, जे पेल्यातलं पीठ आहे ते व्यवस्थित असं खाली पडते टोपामध्ये आणि ते पसरतही नाही आणि व्यवस्थित असं चाळलं जाते. तुम्ही पाहू शकता बघा किती छान असं झालेलं आहे ते, नाहीतर असं खाली पडते वगैरे आणि आपल्याला गॅसचा ओटा आहे तो पुसावा लागतो. ते पाहू शकता अजिबात पातेल्याच्या बाजूला पीठ पडलेलं नाही आहे. आणि लसूण जेव्हा आपण सोलतो तेव्हा आपल्या बोटांना सोलताना त्रास होतो, म्हणजे दुखते तो थोडेसे अशा पाकळ्या वगैरे सोलल्यावर. तर आज तुम्हाला मी सुरीनी लसूण सोलून दाखवणार आहे की पटापट असा सुरीनी लसूण सोलला जातो. तर काय करायचं, जी आपली पाकळी आहे ती घ्यायची आणि अशी वरून अशी कापायचं त्याचं वरचं असं छोटंसं तोंड आणि मग अशी खेचायची आणि मग जो बाजूचा हा पापुद्रा आहे सालाचा तो काढायचा आणि मागचा भाग काढायचा. बघा असा पटकन असा लसूण हा सोलला जातो. अशा पद्धतीने तुम्ही पटापट असा लसूण सोलू शकतात आणि आपला वेळही वाचतो, तसेच आपल्या बोटालाही त्रास होत नाही, म्हणजे नखालाही त्रास होत नाही आणि नाहीतर आपले नखं जळजळतात, आग आग जशी होते लसूण सोलल्यामुळे.
ते बघा अशा प्रकारे तुम्ही लसूण सोलून डब्यामध्ये ठेवून तो डबा फ्रीजमध्ये ठेवू शकता. ते ते आहे हा मसाल्याचा डब्बा. ह्या मसाल्याचा डब्याचा आपल्याला दिवसातून तीन ते चार वेळा जास्त वेळा वापर होतो. जास्त वापरामुळे आपल्या घाईघाईमध्ये असा हा मसाला खाली पडला जातो आहे बघा, जसा डब्यामध्ये पडला आहे तसा. आणि मी प्रत्येक वेळेस तो घासा, पुसा आणि क्लीन करून ठेवा. तर आज तुम्हाला एकदम वेगळी अशी ट्रिक सांगणार आहे. तर काय करायचं आहे, हा डब्बा आहे तो आता मी व्यवस्थित असा पुसून घेते.
त्यानंतर आपल्याला त्यामध्ये आपले जे टिश्यू पेपर आहेत ते असे ठेवून द्यायचे आहेत. ते बघा, असे पसरवून ठेवून द्यायचे टिश्यू पेपर, किंवा तुम्ही कॉटनचा कपडाही ठेवू शकता. ते मी इथे टिश्यू पेपर ठेवलेले आहेत आणि व्यवस्थित असे पसरवून ठेवून द्यायचे आहेत. आणि त्यामध्ये जे आपल्याला ह्या मसाल्याच्या वाट्या आहेत त्या अशा लावून ठेवायच्या आहेत. हे बघा, त्यामुळे आपला आता मसाल्याचा डब्बा हा व्यवस्थित राहतो, क्लीन राहतो, मस्त असा व्यवस्थित. हे बघा, सात ते आठ दिवसानंतर आपल्या बघा मसाल्याच्या डब्यामध्ये असं सगळं थोडं थोडं काय जिरं किंवा वगैरे असं मसाले वगैरे आपले पसरले असतात, म्हणजे पडलेले असतात. तर आपण त्यावेळेस काय करायचं, जो हा टिश्यू पेपर आहे तर तुम्ही दुसराही घेऊ शकता, चेंजही करू शकता, नाहीतर हे जे पडलेलं आहे ते तुम्ही बाजूला काढून म्हणजे थोडंसं झटकून टिश्यू पेपर पुन्हा तोच टिश्यू पेपर येथे वापरू शकता आणि आपला डब्बाही व्यवस्थित बघा क्लीन राहतो, अजिबात खराब होत नाही. आता पुन्हा मी तोच टिश्यू पेपर ठेवलेला आहे आणि असा दोन ते तीन वेळा ह्या टिश्यू पेपरचा तुम्ही उपयोग करू शकता. आणि हे जे मसाल्याचे वाट्या आहेत त्या आता मी अशा ठेवून देते बघा. येथे मी हळद, मसाला, मोहरी, जिरं, हिंग आणि मीठ ठेवलेले आहे. म्हणजे हे जे प्रकार आहेत ते आपल्याला प्रत्येक भाजीला लागतातच म्हणून. आणि माझ्याकडे ह्या डब्यावर असं काचेचं झाकण आहे आणि एकदम मस्त असा फिट्ट राहते, त्यामुळे मसाल्याचा आपला वास म्हणजे सुगंध जात नाही बाहेर. तर जेव्हा आपण कोणत्या पण गॅस भाज्या करतो, वरण करतो, त्यामध्ये आपण असे चमचे फिरवतो आणि ते चमचे आपण नंतर आपण गॅसवर ठेवतो आहे बघा. आणि त्यामुळे काय होते, जेव्हा आपण असा गॅसवर चमचा ठेवतो त्यामुळे ते चमच्याला किंवा सर्व लागलेलं असते भाजीचा रस्सा, वरणाचा रस्सा, हां ते मग ते डाग पडतात आपल्या गॅसवर. म्हणून काय करा, कशा पद्धती तुम्ही असं जेव्हा चमचा फिरवाल किंवा चमची ती तुम्ही एक डिश ठेवा गॅसवर आणि त्यामध्ये ठेवा, म्हणजे आपला गॅस आहे तो अजिबात खराब होणार नाही आणि तुमचा पुसायचा वेळही वाचेल. तर बघा, ह्या माझ्या kitchen टिप्स तुम्हाला कशा वाटल्या त्या नक्की कमेंटमध्ये सांगा.